धर्म विचारून दलीत युवकाला मारहाण, खामगाव शहर कडकडीत बंद, बंदला व्यापाऱ्याकडून प्रतिसाद. खामगाव शहरात दलित युवक रोहन पैठणकर याला धर्म विचारून अमानुष्यपणे मारहाण केल्याच्या घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. या अमानुष्य कृतीविरोधात वंचित बहुजन आघाडीने संतप्त एल्गार करत दोषींवर मोक्का लावण्याची मागणी केली आहे, अन्यथा तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवरच हल्ला नसून ती घटनात्मक मूल्यावरचाच घातक घातक आघात आहे. रोहन पैठणकर या तरुणाला नग्न करून मारहाण करण्यात आली, त्याचा धर्म विचारण्यात आला. ही कृती मानवतेलाही लाजणारी आहे. या घटनेनंतर शहरात तीव्र संतापाची लाट उसळली असून खामगाव शहर पूर्णतः बंद ठेवण्यात आलं. व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभाग घेत आपल्या पाठिंब्याची जाहीर घोषणा केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले असून पोलीस ठाण्याच्या बाहेर आंदोलन करत आहेत. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की दोषींवर मोक्का लावला नाही तर रस्त्यावर निर्णयात्मक जनआंदोलन पेटेल. प्रमुख मागण्या: आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, पीडितास तात्काळ न्याय द्यावा, घटनेचा वेगाने तपास करून दोषींवर कठोर शिक्षा व्हावी, राज्य सरकारने या घटनेची गंभीर दखल घ्यावी. या घटनेने पुन्हा एकदा जातीय तणाव आणि सामाजिक विषमता समोर आली आहे. रोहनसारख्या युवकासाठी न्याय मिळणं ही केवळ त्याच्या कुटुंबाची नव्हे तर समस्त संविधानात्मक प्रिय जनतेसाठी लढाई ठरली आहे.
घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या घटनेचं समर्थन कुठलाही समाज, जात, धर्म, पंथ हा करत नाही, हे खामगाववासियांनी, नगरवासियांनी दाखवून दिलं. वंचित बहुजन आघाडीनं केलेल्या बंदच्या आव्हानाला संपूर्ण व्यापारी वर्गानं आणि दुकानदार वर्गानं भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो.
नेमकी आता पुढची भूमिका काय असणार आहे? आरोपी अटक आहे
आम्ही हा बंद आरोपीला अटक नाही केला त्याच्यामुळे हा बंद पुकारला होता. अजूनही जर आम्ही पोलीस प्रशासनाला 8 दिवसाचा अल्टिमेटम देत आहे, 8 दिवसाच्या आत जर आरोपीला आणखीन जर अटक नाही केलं तर आम्ही संविधानिक मार्गाने आणि लोकशाही मार्गाने जे बी रस्ते असतील ते वापरून आम्ही हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं करून आणखीन आंदोलन करणार आहोत.
पीडित तरुणाची आता सध्या प्रकृती कशी आहे? त्याला मदत सरकारकडून मिळाली आहे की?
नाही, कुठल्याच प्रकारची त्याला मदत मिळालेली नाही आहे. कोणते आमदार, खासदार कोणीही त्यांना पाहायलासुद्धा गेलेलं नाही आहे. इथं खामगावमध्ये त्याची म्हणजे त्याचे ट्रीटमेंट झालं नाहीत म्हणून त्याला आम्ही अकोल्यामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे. त्याच्या नाकाचा हाड तुटलेला आहे, एक डोळा निकामी झालेला आहे.
सरकारकडून त्याला काय मदत मिळाली?
नाही, त्याला एक रुपयाची सुद्धा मदत मिळाली.